नांदणी सुपरफास्ट न्यूज तुमची आमची पाचगणीतून अपहरण पोलीस असल्याचं थंड हवेचं पर्यटन स्थळ पाचगणीतून संतोष शेडगे यांचं दिवसाढवळ्या अपहरण झाल्याची धक्का देत घटना समोर आली आहे स्वतःला पोलीस असल्याचं भासवत काही अनोळखी इसमांनी गाडी अडवली रिव्हॉल्व्हरचा थाक दाखवला शिवीगाळ आणि मारहाण केली यानंतर पीडित शेडग्याना मुंबईमध्ये नेऊन रात्रभर कैद करून वाद मिटवा नाही तर जेलमध्ये टाकू अशी धमकी देत जबरदस्तीना तडजोडनामा लिहून घेण्यात आला या प्रकरणी भरतघरासह चौघांविरोधात अपहरण मानान आणि ब्लॅकमेलचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत यामागे एका मोठ्या राजकीय नेत्याचा हात असल्याचा गंभीर आरोपही करण्यात आला आहे या घटनेमुळे सातारा जिल्ह्यात आणि राज्यभरात खळबू उडाली पर्यटन असणाऱ्या पाचगणीतच जर दिवसाढव्या असं अपहरण होत असेल तर कायद्याचा थाक कुठे राहिला आरोपींना लवकर गजाड करावं अशी मागणी आरपीआय ए गटाचे संग्रामदादा रोकड यांनी केली आहे प्रतिनिधी मोहसिन शेख नमस्कार मी आर पी आय ए गट पश्चिम महाराष्ट्र वाहतूक आघाडी अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजी गट पाच गणीमध्ये भोसे परिसरामध्ये आमचे मित्र अ ब संतोष शेडगे साहेब यांच्यावर जो हल्ला झालेला आहे आणि त्यांचं अपहरण करून तो ते या पोलिस आहे असं दाखवून त्यांनी महाबळेश्वरला पोलीस ने स्टेशनला नेतो असं सांगून आंबेनळी घाटामार्गे मार्गे महाडमार्गे त्यांना रिव्हॉल्वरचा धाक दाखवून रिव्हॉल्वर डोक्याला लावून लाता बुक्क्यांचं मारहाण करत मुंबईला नवी मुंबई या ठिकाणी नेलं आणि तिथं नेल्यानंतरनं ने भरत घरत नावाच्या भरत घरत नावाच्या गुन्हेगारी प्रवृत्ती असणाऱ्या माणसाच्या घरी डांबून ठेवलं आणि मारहाण करून त्यांच्याकडून ज्या गोष्टी करून घेतल्या त्यामध्ये पोलिसांचं सुद्धा तो तयार पोलिस आहे असं सांगून पोलीस प्रशासनाचं सुद्धा नाव त्यांनी खराब केलेलं आहे तसेच सातारा जिल्ह्यामध्ये पाचगणी महाबळेश्वर हे शांततेचं ठिकाण थंड हवेचं ठिकाण समजलं जातं त्या ठिकाणी येऊन त्यांनी दहशत माजवण्याचा प्रयत्न केला आहे त्या आरोपींना कठोरात कठोर कारवाई करा आणि त्यांच्यावरती लवकरात लवकर गुन्हा त्यांच्यावर पाचगणी पोलीस स्टेशनला दाखल झालेला आहे त्यांना लवकरात लवकर अटक करावी अशी मी आर पी आय एच्या पश्चिम महाराष्ट्र वाहतूक आघाडीचा अध्यक्ष संग्राम रोकडे विनंती करत आहे पाचगणी हे थंड हवेचं ठिकाण आहे त्या ठिकाणी येऊन शांततेचा भंग करून दहशत माजवण्याचा प्रयत्न करून त्या पोलीस असल्याचं दाखवून संतोष शेळगे साहेबांना पोलिस आहे असं फोटो सांगून खरे पोलिसांचा अवमान केलेला आहे त्यांनी आणि त्या ठिकाणी येऊन त्यांनी जे हे अपहरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे हे कदा मी कदापि खपून घेणार नाही आपल्या हक्काच रोखोक भूमिका मांडणार आपलं न्यूज चॅनल नांदणी सुपरफास्ट न्यूज घटना तुमची बातमी आमची